राम राम मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि आज आलोय मी आमच्या इथला एक प्रसिद्ध बीच आहे आणि त्या बीचवरती असा स्वच्छ सुंदर बीच तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. कुठेच तुम्हाला या बीचवरती घाण देखील पाहायला मिळणार नाही आणि अतिशय रम्य असा बीच आहे. हा बीच कुठे आहे हे देखील तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. आणि जर मावळतीचा सूर्य पाहायचा झाला तर आवर्जून ह्या बीचला भेट द्या. कदाचित ह्या बीचचं वर्णन कोणी केलं नसेल, परंतु इथे यायचं कसं, जायचं कसं हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तिथपर्यंत तुम्हाला मी सूर्याचं दर्शन देखील घडवतो. छोटे छोटे हे छोटे छोटे पक्षी तुम्हाला जे पळताना दिसत आहेत हे समुद्राच्या किनाऱ्याला असतात पक्षी. आणि समोरच बघा हे सुरूचं बन आहे, लांब लचक सुरूचं बन आहे आणि समोरचा समुद्र किनारा पण बघा किती स्वच्छ आहे तो. तुम्हाला इथे अजिबात घाण दिसणार नाही, म्हणजे मानवनिर्मित घाण तर तुम्हाला अजिबात पाहायला मिळणार नाही. हे बघा, हे समोर पक्षी पळतायत. असं दृश्य कुठल्याच सागर किनाऱ्यावरती तुम्हाला पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी बिबट्यांचा रहिवास असतो आणि आज मुद्दाम आलोय आपण, आलोय तो तुम्हाला इकडे आल्यानंतर व्हिडिओ बनवायचा ठरलं आणि मग म्हटलं एक व्हिडिओ बनवूया. या ठिकाणी कुठलाच तुम्हाला सूर्य मावळतीच्या सूर्याच्या वेळेस तुम्हाला कुठलाच प्रतिबंध म्हटलं म्हणजे सूर्याच्या आड येईल असं कुठलीच कुठलीच गोष्ट नाही आहे. आपला भारताचा सागरी किनारा म्हणजे भारताची हद्द जी संपते ती इथून हद्द संपते तेव्हा हद्द सुरू होते जर म्हणायचं झालं तर इथून हद्द सुरू होते. बघा किती स्वच्छ हा सागरी किनारा आहे आणि हा समुद्रातून वर आलेला कचरा पाहायला मिळतोय. बघा, हे मानवनिर्मित कचऱ्याचा इथे थोडाफार परिणाम दिसतोय, या बाटल्या वगैरे दिसतात, नाहीतर हा सागरी किनारा पूर्णच्या पूर्ण स्वच्छ आहे. ही सगळी आमच्या घरातली फॅमिली आज वेळात वेळ काढून मुद्दाम सगळे आम्ही या किनाऱ्यावरती आलो. पाहूया म्हटलं आज बऱ्याच वर्षांनी या सागराचं दर्शन घेऊया आणि या किनाऱ्याचं पण दर्शन घेऊया. इथे जर कधी आलात तर मात्र या समुद्रात कधी पोहायचा प्रयत्न करू नका, हे तुम्हाला अगदी आवर्जून सांगतो. हा व्हिडिओ जे कोण पाहतील त्यांना मी आवर्जून सांगतो की या समुद्रात पोहायचा प्रयत्न कोणी करू नका, कारण हा समुद्र खोल आहे, तुम्हाला दिसत असेल. आता हे लाट गेल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल बघा किती समुद्र खोल आहे तो. तो बघा, सूर्यास्ताचं दर्शन होत आहे. अतिशय नयनरम्य देखावा या ठिकाणी पाहायला मिळतो.
तेव्हा किती खोल आहे समुद्राचं पाणी, जमीन आणि पाणी याच्यामध्ये किती खोली आहे बघा. म्हणून आवर्जून सांगतो, या ठिकाणी कधी चुकून सुद्धा पोहायला येऊ नका. तुम्ही इथे येऊन बसू शकता, या सुरूच्या झाडांमध्ये बसू शकता आणि निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता, परंतु अतिरेक करू नका या समुद्राशी. फिरत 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 आज बऱ्याच वर्षांनी या समुद्रकिनाऱ्याचं दर्शन घ्यायचा विचार केला. हे बघा, हे एक समुद्री कासव या ठिकाणी आज मला फिरता फिरता नजरेस पडले. मेलेला आहे समुद्री कासव. तुम्हाला त्याच्यावरून अंदाज येत असेल किती मोठं असेल हे कासव. याला बरेच दिवस झालेत मरून. याचा मृत्यू आकस्मिक झाला की कसं आलं हे आता सांगणं कठीण आहे, पण हे जाळ्यात वगैरे गुंतलेलं नाही, कदाचित हे आकस्मिक मृत्यू झाला असेल. बघा, लांब लचक समुद्र किनारा, दोन डोंगरांच्या दरीमध्ये हे समुद्राचं एक टोक आलेलं आहे आणि हा सागरी किनारा, मनमोहक सागरी किनारा आहे. इथे सुरूची झाडांबरोबरच केकदीचं पण बन आहे आणि हे समोर जे दिसतं हे केकदीचं बन. या ठिकाणी केकदी झाड आहेत. हा एक डोंगर आणि हा समोरचा डोंगर, या दोन डोंगरांच्या बरोबर मध्ये हा समुद्र आहे. आपण परत एकदा तुम्हाला सूर्यास्ताचं दर्शन दाखवतो बघा. असा स्वच्छ समुद्र किनारा तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही, इतका स्वच्छ समुद्र किनारा आहे. मित्रांनो, मी आज आहे देवगड तालुक्यातील पुरळ या गावातील पुरळ कोठार आणि गिरिये कोठार या दोघांच्या मध्ये जो असणारा समुद्र किनारा आहे, जो पुरळचा बीच म्हटला तो कोठारचा बीच खास करून त्या बीचवरती आहे आणि या बीचचं तुम्हाला हे दर्शन होते बघा.
पडेल कॅन्टीनवरून साधारणपणे एक 3-4 किलोमीटर हा बीच आहे. विजयदुर्ग किल्ल्याकडे जात असताना पडेल कॅन्टीनवरून 3-4 किलोमीटर अंतरावरती विजयदुर्गकडे जात असताना डावीकडे हा तिठा लागतो आणि या तिठ्यावरून आपल्याला या बीचवरती यावं लागतं. बीचवरून साधारणपणे एक तिठ्यावरून या बीचवरती यायला साधारणपणे 1-2 किलोमीटर चं रनिंग असेल. म्हणजे पडेल कॅन्टीन ते तो पुरळचा कोठारवाडीचा तिठा, पुरळ कोठारचा तिठा साधारणपणे 3-3.5 किलोमीटर नंतर आणि त्या कोठार तिठ्यावरून या बीचकडे यायला साधारणपणे परत 1-2-2.5 किलोमीटर अंतर. म्हणजे पडेल कॅन्टीन टू समुद्र किनारा जर म्हटलं तर एक 6-7 किलोमीटरचं अंतर आहे आणि या 6-7 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला हा समुद्राचा किनारा पाहायला मिळतो. बघा कसे उंचवटे समुद्राच्या लाटेने तयार झालेले आहेत. हे निसर्गाचा आविष्कार म्हणावा लागेल, चमत्कार म्हणावा लागेल. हा वाळूचा उंचवटा कसा तयार झाला बघा. ने मजसी ने फिरून मातृभूमीला, सागरा प्राण हा तळमळला. हे नेमकं गीत का तयार झालं याचं मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला या बीचवरती आल्यावरती समजेल. बघा, सूर्य क्षितिजाच्या आड चाललेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कुठेच कोणताच अडथळा नाही. बघा, या केवढ्या अजस्त्र लाटा उठतायत बघा. त्याला पाणी आपल्या पाठीमागून वरती गेलंय बघा, कितपर्यंत उंच वरती पाणी गेलंय ते आणि हे परत समुद्रात विलीन व्हायला चाललंय. सूर्य क्षितिजाच्या आड चाललाय आणि हेच आज दृश्य पाहायला या ठिकाणी आलो होतो. मित्रांनो, आवर्जून या बीचला भेट द्या. फक्त कृपया तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की या बीचवरती येत असताना तुम्ही येताना खाऊची पॅकेट्स, पाण्याच्या रिकामी बाटल्या वगैरे, पाण्याच्या बाटल्या घेऊन आलात तर त्या बाटल्या रिकामी झाल्यानंतर परत तुम्ही तुमच्याबरोबर आणलेला कचरा परत घेऊन जा आणि ज्या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट लागते अशा ठिकाणी तो कचरा परत त्या कचऱ्याची विल्हेवाट लावा. या बीचवरती कचरा करू नका, कारण हा स्वच्छ आणि सुंदर परिसर असाच स्वच्छ राहिला पाहिजे. याची जर काळजी घ्यायची असेल प्रत्येकाने दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती करतो की या बीचवरती कोणी समुद्रामध्ये पोहण्याचा मोह करू नका, कारण हा समुद्र खोल तर आहेच, त्याबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला कुठलीही सुरक्षा प्रणाली, सुरक्षा कर्मचारी किंवा सुरक्षा रक्षक या ठिकाणी नाही आहेत. त्यामुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे आणि म्हणून या समुद्राच्या पाण्यामध्ये पोहू नका. मित्रांनो, तुम्हाला आज हा आमच्या इकडचा समुद्र किनारा कसा वाटला, तुलनेने जे आपण बीच बघतोय त्या बीचच्या तुलनेत हा बीच कसा वाटला हे आवर्जून कळवा. आपल्या या चॅनलला लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सूर्य आता मावळ तिकडे झालेला आहे, थोडा थोडा सूर्य दिसतो बघा. मित्रांनो, आवर्जून या स्पॉटला भेट द्या, जेणेकरून आमच्याकडे हा बीच देखील प्रसिद्ध होईल. मी सांगितलेल्या सूचनांचं मात्र पालन करा, जेणेकरून आपल्याला कोणताही त्रास होणार नाही किंवा आपल्या जीविताला कोणताही धोका होणार नाही. मित्रांनो, आज इथेच थांबतो. तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.